सोलापूर शहरातील विविध ठिकाणाहून दुचाकी चोरी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना जेलरोड पोलिसांनी जेरबंद केले चोरटे चोरी केलेल्या दुचाकीचे पार्ट विक्री करत होते त्यांच्याकडून चोरी केलेल्या नऊ मोटरसायकली के हस्तगत केल्या आयान उर्फ वडा सैफान मुछाले वय एकोणीस व आसिफ मोहम्मद हुसेन बडेपीर वय अठरा दोघे राहणार मुस्लिम पाचश्यापेठ इक्बाल फॅशन जवळ सोलापूर अशी अटक केलेल्या दोघांची नावे आहेत शहरात होत असलेल्या दुचाकी चोरीच्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी तसेच घडलेले गुन्हे उघडकीस सा आणण्यासाठी पोलीस आयुक्त यमराजकुमार यांनी सातही पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक तसेच गुन्हे प्रकटीकरण पथकाला सूचना केल्या होत्या त्यानुसार माहिती घेत असताना जलरोड गुन्हे प्रकटीकरण पथकाला दोघे चोरटे चोरीच्या दुचाकी विक्रीसाठी येणार आहेत अशी माहिती मिळाली त्यानुसार सापळा रचला असता संशयित दोघे दुचाकीसह मिळून आले त्यांच्याजवळील दुचाकीला नंबर प्लेट नव्हती त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली हिंदू स्मशानभूमी येथील झाडाझुडपामध्ये मोटारसायकलचे स्पेअर पार्ट्स काढून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवल्याचे दिसून आले ही कारवाई पोलीस आयुक्त विजय गबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप ओमन पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनोने व त्यांच्या पथकाने पार पाडली दोन रेकॉर्डवरील गुन्हेगारांकडून एकूण नऊ मोटरसायकली जप्त करण्यात आलेले आहेत हे दोन्ही गुन्हेगार इतके दिवस अठरा वर्ष पूर्ण नसल्यामुळे जुवेनाईल होते त्यांना या अगोदरसुद्धा पकडण्यात आलं होतं या अगोदर गाड्यांचे स्पेअर पार्ट्स विकताना पकडण्यात आलं होतं त्यावरून चोरीच्या गुन्ह्यात ते, ते आरोपी होते परंतु आता त्यांना काही दिवसापूर्वी अठरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि गोपनीय बातमीच्या मार्फतीने त्यांना पकडून त्यांच्याकडून एकूण नऊ मोटरसायकली जेलरोड पोलिसांच्या हद्दीतल्या चोरी गेलेल्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत आणि अजूनही त्यांच्याकडून काही मोटरसायकली जप्त होण्याची शक्यता आहे हो मोठ्या प्रमाणावर मद्यसाठा याची तस्करी करण्यासाठी घेऊन जात असताना जेलरोडच्या गुन्हे शोध पथकाने रेड केल्यावरून एक देशी आणि विदेशी दोन्ही प्रकारची दारू त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेली आहे